तर नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळीला. तर आज बघणार आहे आपण मका बाजार भाव. तर चला बघूया टाइमपास न करता आजचा मका बाजार भाव काय आहे ते. पण तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील. मका काय भाव हे तुम्हाला समजत जाईल.
माका काय भाव गेली माका?
सतराशे छत्तीस.
सतराशे छत्तीस. किती दिवस झाले माका काढून?
आठ एक दिवस.
हा, आठ दिवस.
आठ दिवस.
किती मावचर आहे?
काय आता पाहिजे.
काय भाव गेली माका? काय भाव गेली?
अठराशे.
अठराशे. किती दिवस झाले माका काढून?
पाच सहा दिवस.
पाच सहा दिवस. काय भाव गेली माका?
हे अठराशे एक्क्याऐंशी.
अठराशे एक्क्याऐंशी. किती दिवस झाले माका काढून?
पाच सहा दिवस होईल.
पाच सहा दिवस. का सोळाशे.
सोळाशे.
किती दिवस झाले माका काढून?
आठ दिवस.
आठ दिवस.
सोळाशे एकावन्न, बावन्न, एक दोन, सोळाशे बावन्न रुपये तीन कांबेरे पाटील सोळा बावन्न, सोळा बावन्न, अठरा पन्नास, अठराशे पंचवीस, अठरा पंचवीस, अठरा सव्वीस, एकावन्न रुपये, अठरा बावन्न, एक दोन, अठरा त्रेपन्न, अठरा चौपन्न, अठरा पंचावन्न, अठरा छप्पन, एक दोन, अठरा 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 अठ्ठावन्न, अठरा साठ, अठरा एकसष्ट, बासष्ट, अठरा त्रेसष्ट, अठरा चौसष्ट, अठरा पासष्ट, एक दोन, अठरा पासष्ट, एक दोन, अठराशे सहासष्ट आहे.
का काय भाव गेली माका?
सोळाशे अठ्ठावीस.
सोळाशे अठ्ठावीस. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसूल. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून जाऊ आठ दिवस झाले.
आठ दिवस. हा.
साडे सोळा.
साडे सोळाशे. कुठले तुम्ही?
सोयगाव.
सोयगाव. किती दिवस झाले माका काढून?
मका आठ दिवस.
आठ दिवस. बघू भाऊ गेली काका माका?
अठरा सहासष्ट.
अठराशे सहासष्ट.
आठशे सतरा पर्यंत होईल इकडे. काय भाव गेली? हा.
अठराशे सहासष्ट. किती दिवस झाले माका काढून? पंधरा दिवस.
अजून थोडं थोडं विकत राहिलं अजून पण सात आठ दिवस.
भाव गेली दादा माका? काय भाव गेली? अठराशे. सतराशे सत्तर. किती दिवस झाले माका काढून?
मग पंधरा एक दिवस.
पंधरा एक दिवस. किती मावचे रे?
काय वावचरच लावलं नाही अजून.
तर आजचा मक्याचा सरासरी भाव होता पंधराशे ते सोळाशे रुपये
काय भाव गेला दादा सोयाबीन?
त्रेचाळीस सत्तर.
आणि आजचा हायेस्ट गेला आहे एकोणीसशे ते अठराशे रुपये.
त्रेचाळीसशे सत्तर.
जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, एक छानशी कमेंट करा आणि अजून व्हिडिओमध्ये काय काय बदल करू हे कमेंट करून नक्की सांगा.